राम राम शेतकरी मित्रांनो, देशाच्या कांदा निर्यात महसुलामध्ये 1100 कोटींची घट ही झालेली आहे. कृषी मूल्य आयोगाच्या उपसमितीच्या अहवालामधून हे स्पष्ट झालेलं आहे. कांदा धोरणासंदर्भात 15 दिवसात अंतिम अहवाल या समित्यांचा सरकारकडे सादर होणार आहे. कांदा निर्यातीविषयीच्या अस्थिर धोरणामुळे देशाच्या कांदा निर्यात महसुलात तब्बल 1100 कोटीची घट ही झालेली आहे. या तुलनेत बांगलादेशने 2024मध्ये 1700 कोटीची निर्यात केली. सरकारने कांद्यावर निर्यात बंदी घातल्यावर पाकिस्तानने या संधीचा फायदा घेत डिसेंबर 2024 ते मार्च 2025 दरम्यान सुमारे 2,20,000 टन निर्यात करीत भारताने सोडलेल्या बाजारपेठेतील तूट भरून काढल्याची माहिती कृषी मूल्य आयोगाच्या उपसमितीच्या अहवालामधून समोर आलेली आहे. राज्यातील कांदा पिकाविषयी धोरण ठरविणे आणि विविध उपाययोजना करण्यासंदर्भात राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली उपसमित्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. यात राज्यातील विविध क्षेत्रामधील 18 तज्ज्ञांचा समावेश आहे. कांदा निर्यात धोरण आणि व्हॅल्यू ॲडिशन या गटात अपेडाचे उपसरव्यवस्थापक प्रशांत वाघमारे, संपार एक्सपोर्टचे दानिश शहा, कृषी बाजार तज्ज्ञ दीपक चव्हाण, कांदा निर्यातदार विकास सिंग व कांदा उत्पादक शंकरराव खलाने यांचा समावेश आहे. यातील प्रत्येक सदस्याने आपला स्वतंत्र अहवाल कृषी मूल्य आयोगासमोर सादर केला असून अंतिम अहवाल येत्या 15 दिवसात राज्य शासनाकडे सुपूर्त केला जाणार आहे. विकास सिंह यांच्या अहवालानुसार देशाच्या निर्यातीपैकी नाशिकमधून सुमारे 80% कांदा निर्यात होतो. देशाच्या तुलनेत सुमारे 35% उत्पादन एकट्या नाशिक जिल्ह्यात होते. धोरणात्मक अस्थिरतेमुळे डिसेंबर 2023 ते मार्च 2024 दरम्यान राष्ट्रीय निवडणुकीपूर्वी देशांतर्गत किमती नियंत्रित करण्यासाठी सरकारने संपूर्ण निर्यात बंदी लादली होती. राज्यातील कांदा पिकाचे धोरण ठरविणे व विविध उपाययोजनासंदर्भात उपसमित्यांमधील प्रत्येक सदस्याला आपल्या सूचना मांडण्याची संधी मिळाली आहे. त्यानुसार देशातील कांद्याची निर्यात, राज्यातील उत्पादनाची स्थिती याविषयी माहिती समितीकडे सादर केली जाणार आहे. राष्ट्रीय उत्पादनामध्ये घट झालेली माहिती समोर येत आहे. राष्ट्रीय उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा 35.45% तर मध्य प्रदेशचा वाटा 17.17% आहे. तथापि महाराष्ट्राचे उत्पादन 2022-23मध्ये 120.33 लाख टनावरून 2023-24मध्ये 86.2 लाख टनावर आले आहे, ज्यात 28% घट झालेली आहे.
उपसमिती सदस्यांनी सुचविलेले उपाय. आता आपण या कांदा धोरण उपसमितीने जे उपाय सुचवलेले आहेत ते पाहूयात. घटत्या कांदा क्षेत्राला तोंड देण्यासाठी नवीन कांदा बियाणे जाती विकसित करणे, तसेच ICAR कांदा आणि लसूण संशोधन संस्थाद्वारे बियाणे संशोधन आणि विकासात गुंतवणूक वाढविणे, ठिबक सिंचनसारख्या आधुनिक तंत्रासह सुधारित बियाणे स्वीकारल्याने उत्पादकता 23% जास्त वाढू शकते. पीक विमा संरक्षण नाही आणि निर्यात धोरणाबद्दल खात्री नाही. वित्तीय संस्था कांदा उत्पादकांना कर्ज देण्यात कचरतात. सरकारने स्पष्ट दीर्घकालीन निर्यात धोरण जाहीर केले पाहिजे. कांद्यासाठी किमान आधारभूत किंमत यंत्रणा स्थापन करावी. आधुनिक शीतगृह सुविधा, प्रतवारी, वर्गीकरण युनिट्स आणि प्रक्रिया संयंत्रासह कापणीनंतरच्या पायाभूत सुविधामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणे आवश्यक आहे. मित्रांनो, कांदा लागवडीखालील क्षेत्रामध्ये घट ही चिंताजनक आहे. महाराष्ट्रातील एकूण लागवडीयोग्य जमीन 2003मध्ये 211.9 लाख हेक्टरवरून 2022मध्ये 204.7 लाख हेक्टरवर आले आहे. म्हणजे अंदाजे 7.3 लाख हेक्टरची घट झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रात उन्हाळा कांद्याच्या लागवडीत 40% घट झाली. शहरीकरण, औद्योगिकरण कारणासाठी जमिनीचे रूपांतर, सततच्या नुकसानीमुळे आणि धोरणात्मक अनिश्चितीमुळे शेतकऱ्यांनी कांदा लागवड सोडून देणे यासारख्या अनेक घटकामुळे घट झाल्याचे अभ्यासामधून समोर आलेले आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 दिवसामध्ये समितीचा पूर्णपणे स्पष्ट अहवाल समोर येईल. त्यावेळेसही मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्याविषयी माहिती देईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.